तेजस्वी यादव यांनी त्यांना बुढे बाबा म्हणून हिनावलं. वय झालंय म्हणत काहींनी निवृत्ती घेण्याचे संदेश दिले. काही राजकीय विश्लेषकांनी आता त्यांचं बिहारमधलं राज्य संपलंय, त्यांना एखाद्या राज्याचा राज्यपाल करतील, राष्ट्रपतीपद देतील म्हणत त्यांच्या राजकीय अंताचेही अंदाज बांधले. पण तारीख वीस नोव्हेंबर, बिहारच्या पाटण्यातलं गांधी मैदान, या मैदानात हजारोंच्या उपस्थितीत एक सोहळा रंगला नितीश कुमार यांच्या शपथविधीचा. नितीश कुमार यांच्या बिहारचे मुख्यमंत्री म्हणून दहाव्यांदा शपथ घेण्याचा. त्यात नितीश कुमार यांच्यासह सव्वीस जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यात भाजपच्या चौदा, जेडीयूच्या आठ आणि एलजेपी रामविलास पक्षाच्या दोन आमदारांचा समावेश होता. बिहारच्या निवडणुकीत एनडीएला दोनशे दोन जागा मिळाल्या. त्यात भाजप मोठा भाऊ ठरला. भाजपला एकोणनव्वद, जेडीयूला पंच्याऐंशी तर चिराग पासवान यांच्या पक्षाला एकोणीस जागा भेटल्या. आता भाजपला जेडीयू पेक्षा जास्त जागा मिळाल्या. त्यात संपूर्ण निवडणूक होईपर्यंत नितीश कुमारांवर त्यांच्या वयावरून टीका झाल्या. आजारपणाबद्दलही बोललं गेलं. त्यामुळे यावेळी नितीश कुमारांचं मुख्यमंत्रीपद जाणार का, नितीश कुमार बिहारचे एकनाथ शिंदे होणार का, अशा चर्चा राजकीय वर्तुळात व्हायला लागल्या. खरं तर लोकसभा निवडणुका झाल्या त्यावेळी इंडिया आघाडीकडून नितीश कुमारांना पंतप्रधान पदाची ऑफर असल्याच्या चर्चा होत्या. लोकसभेच्या बारा जागा जिंकल्यानंतर नितीश कुमारांचं केंद्रातलं वजन वाढलं. मात्र इंडिया आघाडीची ऑफर नाकारत नितीश कुमारांनी एनडीएला पाठिंबा दिला आणि त्यावेळी नितीश कुमारच किंग मेकर ठरल्याचं बोललं गेलं. कट टू बिहारच्या विधानसभा. इथे जेव्हा राज्य सांभाळण्याची वेळ आली तेव्हा आता बिहारचे किंग पण तेच असल्याचं दहाव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत नितीश कुमारांनी दाखवून दिलं. नितीश कुमार कसे केंद्रात किंग मेकर आणि बिहारचे किंग ठरतात आणि नितीश कुमारांना डावलता का येत नाही तेच या व्हिडिओमधून विस्ताराने पाहूया. तर यामागचं पहिलं कारण म्हणजे नितीश कुमारांची केंद्रात असलेली गरज. लोकसभेत भाजपला दोनशे चाळीस जागा आहेत, बहुमतासाठी दोनशे बहात्तर जागांची गरज आहे. आता हा बहुमताचा आकडा पार करण्यासाठी भाजपला उरलेल्या बत्तीस जागांसाठी मित्र पक्षांचा पाठिंबा गरजेचा आहे. त्या मित्र पक्षात सगळ्यात जास्त जागा म्हणजे सोळा जागा तेलुगू देसमकडे आहे, तर त्यानंतर नितीश कुमारांच्या जेडीयू कडे बारा जागा. सांगायचा मुद्दा असा की सध्या एनडीए कडे केंद्रात दोनशे ब्याण्णव जागा आहेत, त्यात नितीश कुमारांच्या बारा जागा स्थिर सरकारसाठी महत्वाच्या आहेत. ही स्थिरता टिकवून ठेवायची तर भाजपला एनडीए मधलं नितीश कुमारांचं महत्व आणि पद कमी करून चालणार नाही. भाजपला केंद्रात स्पष्ट बहुमत नसणं ही त्यांची पडती बाजू. संसदेतल्या याच सगळ्या आकड्यांच्या गणिताचा फायदा नितीश कुमारांना होतो आणि त्यांना दहाव्यांदाही बिहारचे किंग होणं शक्य होतं. यामागचं दुसरं कारण म्हणजे बिहारमध्ये एनडीएच्या स्थिर सरकारसाठी असणारी त्यांची गरज.
दोन हजार वीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीत तेजस्वी यादव यांच्या आरजेडीला पंच्याहत्तर जागा मिळाल्या तर भाजपला चौऱ्याहत्तर. पण दोन्ही पक्षांना सत्ता स्थापनेसाठी नितीश कुमारांच्या पक्षाची गरज होती. जेडीयूने त्रेचाळीस जागा जिंकल्या होत्या. निकालानंतर नितीश कुमारांनी एनडीए सोबत मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, पण दोनच वर्षात नितीश कुमारांनी राजीनामा देत तेजस्वी यादव यांच्यासोबत सरकार स्थापन केले. मात्र तिथंही सरकारमध्ये स्थिरता काही आली नाही. दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा माशी शिंकली आणि नितीश कुमारांनी राजीनामा देत एनडीएची वाट धरली, पुन्हा मुख्यमंत्री झाले. थोडक्यात सांगायचं तर कोणत्याही पक्षाला सत्ता स्थापन करायची तर बिहारमध्ये नितीश कुमार आणि त्यांचं पाठबळ नाकारता येत नाही. एनडीएच्या बाबतीत बोलायचं झाल्यास बिहारमध्ये सरकारला स्थिरता हवी असेल तर नितीश कुमारांना सांभाळणं गरजेचं ठरतं. यासाठी भाजपने जेडीयूपेक्षा जास्त जागा मिळून देखील नितीश कुमार यांच्याकडेच मुख्यमंत्रीपद ठेवलं असावं असं राजकीय विश्लेषक म्हणतात. यानंतरचं तिसरं कारण म्हणजे भाजपकडे स्ट्रॉंग नेतृत्वाचा अभाव आणि युतीच्या राजकारणाचा नितीश कुमारांचा अनुभव. आपण मगाशी बोलताना म्हणालो की भाजपला जेडीयूपेक्षा जास्त जागा मिळाल्या, पण तरीही चित्र असं आहे की भाजपने बिहारमध्ये मुख्यमंत्रीपद घेतलं नाही. आता यामागचं कारण नितीश कुमारांची गरज हे तर आहेच, मात्र त्याहून महत्त्वाचं म्हणजे बिहारमध्ये भाजपकडे मुख्यमंत्रीपदाचा स्ट्रॉंग चेहरा नाही, जो नितीश कुमारांच्या सुशासनाच्या इमेजला, त्यांच्या प्रशासनातल्या अनुभवाला मॅच करू शकेल. शिवाय बिहारमध्ये युतीचं राजकारण चालतं, कोण्या एका पक्षाला सत्ता स्थापन करता येत नाही आणि काँग्रेस, आरजेडी, भाजप अशा सगळ्या पक्षांसोबत सरकार चालवण्याचा अनुभव असल्याने युतीच्या राजकारणावर नितीश कुमारांची पकड आहे. त्यामुळे ही सरकार सांभाळण्यासाठी भाजपने स्वपक्षाला नाकारत नितीश कुमारांनाच मुख्यमंत्री पद दिलं असल्याचं जाणकार सांगतायत. यानंतरचं चौथं कारण म्हणजे लोकांचा त्यांच्यावर असलेला विश्वास. बिहारमध्ये पक्षांची निर्मिती ही जातीच्या आधारावर झाल्याचं सांगितलं जातं. भाजपच्या मागे उच्च जातीय लोकांचा पाठिंबा आहे, पण दलित, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याकांचा पाठिंबा भाजपला म्हणावा तसा बिहारमध्ये मिळत नाही असं बोललं जातं. मात्र नितीश कुमार हे असे नेते आहेत ज्यांना सर्व जातीय पाठिंबा मिळत असल्याचं बोललं जातं. शिवाय दारूबंदी, आरक्षण, सायकल योजना किंवा आताची मुख्यमंत्री महिला रोजगार योजना असेल, या सगळ्यामुळे महिला वर्गात नितीश कुमार लोकप्रिय आहे. मध्यमवर्गीयांचा नेता अशी त्यांची इमेज आहे. इतक्या वेळा नितीश कुमारांनी आपले साथीदार बदलले, मात्र बिहारच्या लोकांच्या मनात असलेला त्यांच्याविषयीचा विश्वास तसूभरही कमी झाला नाही. सुशासन बाबू म्हणून स्वतःची इमेज नितीश कुमारांनी सांभाळली, त्यामुळे आज भाजपला जास्त जागा जिंकल्यानंतरही नितीश कुमारांची ती इमेज खोडता येत नाहीये. शेवटी मुद्दा काय तर नितीश कुमारांनी लालू यादव यांच्यासारखा मोठा नेता राज्यात असताना बिहारमध्ये आपल्या राजकारणाची लाईन मोठी केली, जातीच्या बेरजेचं गणित जमवलं आणि आज विचार केला तर बिहारच्या राजकारणात नितीश कुमार यांना डावलणं अवघड झालंय. मग ते केंद्रात असलेल्या त्यांच्या गरजेमुळे असो किंवा बिहारच्या लोकांचा त्यांच्यावर असलेला विश्वास यामुळे. नितीश कुमारांच्या राजकारणाविषयीची तुमची मतं खाली कमेंटमध्ये सांगा आणि Rokhthok Charcha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.